नमस्कार, आपण पाहत आहात newsup.
मानसिक स्वास्थ्य विषयावर प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ DrBhushanShukla यांचे व्याख्यान. newsup Ahilyanagar. आजच्या धावपळीच्या जीवनात मानसिक स्वास्थ्याचे महत्त्व अधिकच वाढले असून याबाबत जनजागृती व्हावी या उद्देशाने प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ DrBhushanShukla यांचे मानसिक स्वास्थ्य या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम श्री ArunraoPhalkePatil चॅरिटेबल ट्रस्ट Ahilyanagar तसेच अरुणोदय नेत्रालय अहिल्यानगर व कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला असून नागरिकांसाठी ही एक महत्त्वाची संधी आहे, असे ट्रस्टचे प्रमुख नेत्रतज्ज्ञ डॉक्टर दिलीप फाळके व भूलतज्ज्ञ डॉक्टर दीपाली फाळके यांनी म्हटले आहे. सदर व्याख्यान शनिवार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते आठ या वेळेत होणार आहे. कार्यक्रमाचे ठिकाण माऊली संकुल, सावेडी रोड येथील सभागृह असे आहे. कार्यक्रम वेळेत सुरू होण्यासाठी सर्व उपस्थितांनी सायंकाळी सहा वाजेपर्यंत सभागृहात आसनस्थ व्हावे अशी नम्र विनंती आयोजकांतर्फे करण्यात आली आहे. कार्यक्रम सर्वांसाठी खुला व मोफत असला तरी या कार्यक्रमासाठी पूर्वनोंदणी आवश्यक असून इच्छुकांनी मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव शेहेचाळीस अकरा वीस एकोणसाठ यावर आपले नाव नोंदवावे असे आवाहन करण्यात आले आहे. मानसिक आरोग्याबाबत मार्गदर्शन व तज्ज्ञांचे विचार ऐकण्याची संधी सर्वांनी घ्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
अशाच विश्वासार्ह आणि खरी बातमी पाहण्यासाठी newsup चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.